उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि धनतेजी एन आनंद महातेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं सुभाष टेकडी परिसरात बौद्ध समाज बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत त्यामुळे या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा असावा अशी नागरिकांची अनेक वर्षांची मागणी होती त्यामुळे आमदार बालाजी किणीकर यांनी याचा पाठपुरावा करत पुतळा उभारण्यासाठी शासनाकडून निधी आणला आणि हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काही दिवसांवर आलेल्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं यावेळी हजारो भीम अनुयायांनी उत्साह पूर्ण जल्लोष केला येत्या तेरा एप्रिल रोजी खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिलान्यास सोहळा पार पडणार असल्याची माहिती यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली आहे आमच्या सर्व आमची पंधरा समिती आहे त्यांची मागणी होती सर्व नागरिकांची सर्व नगरसेवकांची आमच्या सर्व नगरसेवकांची या ठिकाणी मागणी होती ती स्वास टिकणे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर आवाज आम्हाला या ठिकाणी एक करोड रुपये असे महापालिकेच्या मनात नाही आणि अंबरनाथला छत्रपती शिवाजी महाराज यांचा असे दोन्ही बंड मंजूर करून दिला आणि आजचा हा सुवर्ण दिवस आमच्या सरांसाठी आज आमचे धर्मगुरु डॉक्टर आनंद बाजू यांच्या हस्ते आज लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे तेरा तारखेला संध्याकाळी खासदार साहेब येणार आहे त्यांनी सांगितलेले आणि सर्वांनी सांगितलं आपण एक मोठा आपण या ठिकाणी प्रोग्राम घ्यायचा आहे आणि प्रोग्राम मध्ये आपण शिंदे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा युट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज